फक्त 5 मिनिटात सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या आवडीचा प्रोटीन रिच पराठा तयार झालेला आहे. गरमागरम पराठा तव्यातून काढला, अगदी खरपूस असा भाजलेला आहे आणि बघू शकता खूप गरम आहे, हाताला पोळतोय तरी सुद्धा दाखवते, सगळीकडे सारण व्यवस्थित असं पसरलेलं आहे आणि पराठा विशेष म्हणजे कुठेही फुटलेला नाहीये. आता सकाळच्या घाई गडबडीत मुलांना काहीतरी हेल्दी आणि पौष्टिक तरी द्यायचंय, पण पटकन काय द्यायचं हे सुचत नसेल तर त्यासाठी तुमच्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि हाईप सुद्धा करायला विसरू नका.
चला मंडळी, प्रोटीन रिच पराठा बनवायला सुरुवात करूया.
इकडे एका भांड्यामध्ये मी 2 चमचे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ. हे आपलं गव्हाचंच पीठ आहे, त्यामध्ये थोडासा रवा घालायचा असेल घालू शकता. मी यामध्ये फक्त मीठ मिक्स केलेलं आहे, थोडंसं तेल सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आता काय करायचं, ज्यावेळेस आपण कणिक मळतो ना रोज, त्या पद्धतीचं इथं मस्त असं थोडं थोडं पाणी घालून गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपल्याला जास्तीचं पाणी झाल्यानंतर आणखीन पीठ लागेल ना, त्यामुळं आपल्याला जेवढं करायचे ना पराठे तेवढ्या हिशोबाने त्यामध्ये इथं पाणी घालायचं आहे. बघा, जास्त घट्टही नको आणि जास्तही पातळही नको, अशा पद्धतीचा मीडियम कन्सिस्टन्सीचा इथं गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, चपातीचा जरी गोळा मळलेला असेल, चपातीसाठी बनवलेली कणिक जी आहे ना त्या कणकेपासून आपण इथं आज मस्त असा प्रोटीन आता इथं आपण कणिक व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे.
पराठा बनवतोय.
थोडंसं पाणी लावून व्यवस्थित चुरून घेतलं. चुरल्यानंतर कणिक व्यवस्थित मऊ होते बघा, मस्त अशी चुरून घेतली. कणिक चुरल्यानंतर थोडंसं तेल लावून घेऊया. व्यवस्थित मस्त असा गोळा मळून झालेला आहे. हे बघा, तेल लावून घेतलं. एवढ्या गोळ्यामध्ये साधारण 5 ते 6 पराठे आरामात होतात. आता हा गोळा झाकून ठेवून देऊया भिजण्यासाठी 5 मिनिटं. आणि इथं आता मस्त असं घेतलेलं आहे एका डिशमध्ये 250 ग्रॅम पनीर. तर इथं मी पनीरचे मोठे क्यूब वापरलेले आहे, म्हणजे मोठा आहे पनीर हे, याचे तुकडे वगैरे अजिबात केलेले नाही. असंच मार्केटमध्ये मिळतं तर असंच पनीर घ्यायचं आहे. पनीर व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. बघा, छोटी जी किसणी आहे त्या किसणीने व्यवस्थित असं पनीर किसून घेते. तर पनीर अगोदर धुवून घ्यायचं, नंतर थोडंसं रुमालानं किंवा एखाद्या कपड्याने त्याला पुसून घ्यायचं, म्हणजे आपण या पनीरला ना पाणी सुटल्यासारखं वाटत नाही. तर सगळं पनीर इथं किसून घेतलेलं आहे. पनीर किसल्यानंतर लगेच याचं आपण आता सारण बनवायला सुरुवात करूया. तर पनीरमध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे लहानातल्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही या पद्धतीचा पराठा करून खाऊ शकता. पण इथं आपण कुठल्याही पद्धतीचा पराठा न फुटता सुद्धा कसा बनवायचा ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता यामध्ये घातला बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. यामध्ये लगेच मिक्स केली आले लसणाची पेस्ट. इथं हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. तर कोथिंबीर निवडून ठेवल्यानंतर लगेच धुवून ठेवायची नाहीये. ज्यावेळेस आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी किंवा पदार्थांमध्ये वापरण्यासाठी घेतो त्याच वेळेस कोथिंबीरीला स्वच्छ धुवून मगच वापरायचं आहे. तर यामध्ये घातली हळद कलरसाठी आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. जर लहान मुलांसाठी करताय तर यामध्ये तिखट घालू नका, तिखट स्किप करा. आणि कांदासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा खात नसाल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये घातली धने जिरे पावडर आणि थोडंसं घालूया आता चवीपुरतं मीठ.
आता हे पनीरचं जे मिश्रण आहे ते सगळे यामध्ये मसाले मिक्स करून घेतलेले आहेत, पण याला अगदी एकदम हलक्या हाताने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं याला एकदम हलक्या हाताने व्यवस्थित असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले जेणेकरून आपल्या या पनीरच्या किसलेल्या पनीरला लागतील, त्यामुळे सगळे मसाले व्यवस्थित असे हाताने एकजीव व्यवस्थित करून घ्यायचे. बघू शकता किसलेल्या पनीरमध्ये घातलेले सगळे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. कांदा सुद्धा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. कांदा शक्यतो बारीक चिरायचा, म्हणजे आपले पराठे जे आहेत ते अजिबात फुटणार नाहीये. पराठे फुटू नये म्हणून सुद्धा अजून पराठे बनवताना आणखीन एक टीप तुम्हाला सांगणार आहे. आता आपलं इथलं सारण तरी तयार झालेलं आहे. आता लगेच पराठे बनवायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही हे पराठे जर मुलांना डब्यासाठी दिले तर मुलांना वेगळी भाजीसुद्धा द्यायची गरज पडणार नाहीये. तूप लावायचं मस्त असं आणि मुलांना रोल करून द्यायचा पराठ्याचा, मस्त असे खाणार. आणि वेगळ्या भाज्यासुद्धा, कधी कधी भाजी करायचा कंटाळा येतो बघा, तर भाजी न करता अशा पद्धतीचे तूप लावून पराठे जर दिले ना मुलांना, मुलं आवडीनं खातात. तर मंडळी नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. इथं आपण जी मळून घेतलेली कणिक आहे ना, तर कणिक व्यवस्थित मऊ करून घेतली आणि आता यातला एक छोटासा गोळा काढून घेतला. आता या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपल्या हाताला चिटकणार नाही. तर हा गोळा जो आहे तो थोडंसं मी या पिठामध्ये बुडवून घेणार आहे किंवा थोडंसं याला पीठ लावून घेणार आहे. त्यामुळे काय होतं आपल्याला हाताला चिटकणार नाही आणि याची व्यवस्थित अशी पारी करायला मदत होते. तर गोळा पारी बनवायच्या अगोदर पिठामध्ये व्यवस्थित बुडवलं ना तर आपली पारीसुद्धा व्यवस्थित होते. त्याचबरोबर आपण जे सारण भरणार आहे ना ते सारणसुद्धा बाहेर येणार नाही बघा तुम्ही. तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं, जे आपण पारी बनवतो ना त्याच्या खालच्या बाजूला आपण ज्यावेळेस सारण भरणार आहोत ना त्याच्या खाली ना थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपण जे भरलेलं सारण आहे ना ते सारण आपल्या या पराठ्यातून बाहेर येणार नाही. तर बघू शकता इथे एक पारी तयार करून घेतली. जेवढं बसेल तेवढं सारण आपण या पारीमध्ये घालायचं आहे बघू शकता. आणि थोडंसं पिठाचा हात लावायचा, म्हणजे वरून सुद्धा थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे काय होतं आपल्या दोन्ही बाजूनी हे सारण जे आहे ना, पनीर आहे ना, पनीरला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. त्यामुळे काय होतं आपली कणिक जी आहे ना ती थोडीशी ओलसर होऊन पराठा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं थोडंसं वरून सुद्धा पीठ लावायचं आणि व्यवस्थित असं ज्या पद्धतीनं पुरणपोळीसाठी आपण पुरण ज्या पद्धतीनं पारीमध्ये भरतो ना त्याच पद्धतीनं इथं आपण सारण या पारीमध्ये भरून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं तोंड बंद करून घ्यायचं. ज्यावेळेस आपण उंडा भरतो ना त्याच वेळेस काळजी घेतली ना तर आपले पराठे जे ना अजिबात फुटणार नाही आणि शिवाय गुबगुबीत सुद्धा होणार. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, कारण छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही मिस करचाल नाहीतर. तर बघा इथं पिठामध्ये बुडवून घेतला गोळा आणि आता एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा. खूप हलक्या हाताने लाटायचा आहे याला, अजिबात याला जास्तीचं हे करून लाटायचं नाही, जोर देऊन व्यवस्थित असं हलक्या हाताने एकदम अलगद असं लाटून घ्यायचं. थोडंसं पीठ लावायचं. पीठ लावल्याने काय होतं, आपले जे पनीर आहे ना ते बाहेर येणार नाही आहे आणि आपल्याला हा पराठासुद्धा व्यवस्थित असा लाटता येतो. बघा मस्त असा. मंडळी, आपल्या चॅनलवरती मी भरपूर अशा पराठ्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत बघा. मागच्या आठवड्यामध्ये भरपूर पराठ्याच्या रेसिपी अपलोड केल्यात. आता व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, मस्त असा पराठा लाटून घेते, एकदम हलक्या हाताने पराठा लाटते. आणि पराठा लाटताना एवढीच काळजी घ्यायची, सारण सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं पाहिजे. त्यामुळे पारी भरतानाच आपण व्यवस्थित भरून घ्यायची, म्हणजे आपला पराठा पण फुटणार नाही आणि सारणसुद्धा सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जातं. बघा मस्त असा पराठा लाटून तयार झालेला आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी अगोदर. पराठा मस्त तयार झालाय, कुठेही फुटलेला नाहीये, सारण कुठेही बाहेर आलेलं नाही. आता भाजताना सुद्धा तुम्हाला दाखवते, एकदम गुबगुबीत असा पराठा तयार होत आहे. तर मस्त असा पराठा इथं आपला प्रोटीन रिच पराठा लाटून तयार झालेला आहे. आता याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती तवा ठेवलाय गरम करण्यासाठी, त्याला लगेच थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मंडळी, सकाळी आपल्या बायकांच्या मागे खूप गडबड असते बघा, आणि भाजी पोळी रोज रोज करून देण्यापेक्षा कधी कधी अशा पद्धतीचे एकदम हटक्या पद्धतीचे प्रोटीन रिच पराठे करून द्यायचे बघा. मुलं आनंदाने ना आवडीने खाणार आहेत बघा मस्त. तर आपला पराठा आपण तव्यावरती टाकला. गॅसची फ्लेम आपण फुल करायची किंवा मीडियम गॅसवरती एकदम खरपूस. आता तुम्हाला कशा पद्धतीचे पराठे आवडते त्या पद्धतीने तुम्ही पराठा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे बऱ्याच जणांना खरपूस पराठे खायला आवडत असतात, तूप लावून वरून एकदम क्रंची क्रंची झालेले पराठे असतात ना ते खायला आवडतात. बऱ्याच जणांना अगदी मऊ लुसलुशीत पराठे सुद्धा आवडतात. शक्यतो मुलांसाठी ना मऊ पराठे बनवून द्या, कारण रोल करून त्याला तूप लावलं ना मुलं आवडीनं खाणार आणि ते दातांमध्ये वगैरे अडकणार नाही. शक्यतो मऊ पराठे फुल गॅसवरती भाजून द्यायचे बघा मस्त. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धतीचे पराठे दाखवते भाजताना. तर याला सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे बघा. हे बघा, पराठा उलट फुलट करून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आणि सगळीकडून या पराठ्याला तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता आता पराठा तर फुटला नाहीच आहे, पण शिवाय हलकासा गुबगुबीत सुद्धा झालाय बघा. तर मधून मधून थोडंसं पनीर बाहेर आलेलं आहे, त्यामुळे ते छिद्र रिकामे आहेत ना, त्यामुळे त्याला फुलता सुद्धा येईना, पण हलकासा गुबगुबीत झालाय बघा. उलट फुलट करून आपण हा पराठा व्यवस्थित असा भाजून घेतला. भाजते वेळी तर कुठंच तुम्हाला पराठा फुटलेला दिसलेला नाहीये. तर पराठा ज्यावेळेस आपण पारीमध्ये सारण भरतो तेव्हा जर व्यवस्थित सारण भरले ना पराठा अजिबात फुटणार नाही, काळजी घ्या. तर मस्त असा गुबगुबीत प्रोटीन रिच पराठा तयार झालेला आहे. लगेच आपण तव्यामधून काढून घेऊया. हे बघा मस्त कलर आलाय, सगळीकडे सारण व्यवस्थित असं पसरलेलं आहे आणि फटाफट 5 मिनिटात तयार होतो हा पराठा मस्त. आता आणखीन एक पराठा तुम्हाला लाटून दाखवते. तर पारी व्यवस्थित अशी तयार करून घेतली. आता यामध्ये बसेल तेवढं सारण भरायचं आहे. तर दुसरा पराठा सुद्धा व्यवस्थित असा हे बघा भरून घ्यायचा आहे सारण. हे बघा मस्त सारण भरून घ्यायचं. हाताला थोडंसं पीठ लावायचं म्हणजे काय होतं सारण सुद्धा हाताला चिटकणार नाही. त्याचं आता तोंड बंद करून घेऊया, थोडंसं वरून पीठ लावूया आणि मस्त असं येतं तोंड बंद करून घेऊया. हे बघा दुसरा सुद्धा पराठा तुम्हाला लाटून भाजून दाखवणार आहे, कारण प्रत्येकाला शंका असते की एकच पराठा दाखवला ना, आणखीन एक पराठा तुम्हाला मी लाटून आणि भाजून दाखवणार आहे. म्हणजे तुमचा पराठा कुठं चुकतो, काय होतं ते तुमच्या लक्षात येईल. अजिबात पराठा फुटणार नाही. एकच पराठा नाही, फक्त दुसरा सुद्धा पराठा मी कसा भरायचा आणि लाटायचा कसा ते सुद्धा दाखवणार आहे. तरी बघा मस्त असा पराठा इथं लाटून घेऊया आपण. आता लाटताना जर तुम्ही पाहिलेला आहे, मस्त व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं सगळीकडून बोटाने व्यवस्थित. आता लाटून घेऊया. मस्त पराठा लाटून झालेला आहे. आपण गॅसवरती लगेच तव्यामध्ये टाकून घेतला. मीडियम साईजचे मी इथं पराठे बनवलेले आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीचं तुम्ही पराठे बनवता तेवढेच तुम्ही बनवा. माझ्याकडे जास्त मोठेही नाही, जास्त छोटेही नाही, मी जास्त छोटे पण नाही, मीडियम पराठे बनवलेले आहेत बघा. तर उलट फुलट करून सगळीकडून याला तूप लावून भाजून घ्या किंवा तेल लावून भाजून घ्या. पण मुलांना खायला देताना शक्यतो तुम्ही तूप लावूनच द्या. तूप लावल्यामुळं खूप भन्नाट लागतात हे पराठे. एकदम भारी प्रोटीन रिच आपले पराठे तयार होत आहेत मस्त. तर आता हा पराठा जो आहे तो मीडियम हीटवरती व्यवस्थित असा खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे मी. हे बघा मस्त उलट फुलट करायचं सारखं याला. उलट फुलट केल्यामुळं काय होतं, क्रंचीपणा येतो या पराठ्यांना. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम ठेवल्यामुळं क्रंची पराठे तयार होतात. मऊ आणि क्रंची दोन्ही पराठे कसे बनवायचे आपण पाहिलं. हा सुद्धा पराठा भाजला आणि आता किती गुबगुबीत झालाय ते दाखवते तुम्हाला. बघा खूप गरम आहे पराठा, पोळतोय हाताला. हे बघा त्याची वाफ घालवते थोडीशी. हे बघा मस्त, तरी सुद्धा पोळतोय हाताला. तरी सगळीकडून दाखवते तुम्हाला. हे बघा सारण अगदी काठोकाठ पसरलेलं आहे, सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे, बघू शकता. आता ज्यांची मुलं डबा खात नाहीत, डबा रिटर्न आणतात, त्यांच्यासाठी ना अशा पद्धतीने तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा प्रोटीन रिच असे पराठे बनवून द्या. बघा मग तुमचा डबा मुलांचा कसा फस्त होतोय आणि मुलं म्हणणार आई मला रोज असाच पराठा दे. तर बघा एकदम फटाफट आणि 5 मिनिटात बनणारा प्रोटीन रिच इथं आपला पराठा, पनीर पराठा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायचं आहे. आज चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि हो, व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपसुद्धा नक्की करा, म्हणजे हाईपचं सुद्धा नवीन बटन आलेलं आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा.